हातकणंगले लोकसभा मतदारसंघ उमेदवारीवरून सदाभाऊ खोत आक्रमक हातकणंगले लोकसभा मतदारसंघ उमेदवारीवरून सदाभाऊ खोत आक्रमक आम्ही प्रस्थापितांचे ढोल वाजवायला जन्माला आलो नाही आणि आम्ही प्रस्थापितांचे गुलाम नाही सदाभाऊ खोतांचा महायुतीला इशारा हातकणंगले मतदारसंघ प्रस्थापितांच्या बसतो हातकणंगले लोकसभेची जगा क्रांती संघटनेलाच मिळाली पाहिजे उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं सदाभाऊ खोत यांनी सांगितलं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची तयारी दोन हजार क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेली होती देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक विकासाचं नवं पर्व हा कणंगले मत लोकसभा मतदारसंघामध्ये उभा केलेलं होतं तळागाळातल्या माणसांची आमची नाळ जोडलेली होती आणि म्हणून त्यावेळी हा मतदारसंघ रहीतक्रांती संघटनेला सोडा परंतु युती धर्म त्या काळामध्ये आम्ही पाळला आणि प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलं आणि परिवर्तनसुद्धा आम्ही केलं यावेळी या हा मतदारसंघ निश्चितपणानं रहितक्रांती संघटनेला दिला गेला पाहिजे ही भूमिका इथल्या तमाम शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार आबुतेदार यांचे आहे कारण या मतदारसंघामध्ये आम्ही जनतेला बरोबर घेऊन अनेक विकासाची कामं खऱ्या अर्थानं केलेली आहेत आणि हा मतदारसंघ चळवळीचा मतदारसंघ आहे हा मतदारसंघ प्रस्थापितांच्या विरोधातला मतदारसंघ आहे पण दुर्दैवानं विस्थापिताची आम्ही लढाई लढत असताना प्रत्येक वेळी प्रस्थापितच आमच्या मुनगुट्यावरती ऊन बसतो आणि म्हणून प्रस्थापिताला यावेळी मुनगुटीवरनं झुलान द्यायचं ही भूमिका संपूर्ण कार्यकर्त्यांच्या मी कार्यकर्त्यांच्या जा भावना जाणू शकतो आणि ह्या भावना घेऊन चला मी मुख्यमंत्री असतील आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेणार आहे आणि हा मतदारसंघ मत आता आम्ही म्हणायला पाहिजे कारण आम्ही काही प्रस्थापितांचं गुलाम नाहीत किंवा प्रस्थापितांचं भोल वाजवायसाठी आम्ही जन्माला आलो नाही कारण माड्यामध्ये सुद्धा माड्या मतदारसंघातील जनतेनं पाच लाख मतं त्यावेळी आम्हाने दिली होती ती प्रस्थापितांच्या विरोधामध्ये दिलेली होती आणि हा मतदारसंघ तर खऱ्या अर्थानं प्रस्थापितांना गाजणारा मतदारसंघ आहे आणि म्हणून मी विनंती आधुनिक माहितीला करतो की कुठेतरी आमच्या कामाचं बाप करा आणि हा मतदारसंघ रेक रात्री संघटनेला द्या ही माझी अपेक्षा आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी हातकणंगले